आपण आत्ता आहोत इंद्रायणी काठी, देवाची आळंदी, आळंदीचा घाट आहे पिंपरी चिंचवड साईडचा. आणि इथली थोडीशी परिस्थिती बघूया. हे सगळं लोकांनी इथं संडास लघवी केलेलं आहे. वास देखील सहन नाही होत. आणि हे सगळं वाहून इंद्रायणीला जाणार आहे. ही घाण बघू शकतो. अक्षरशः इंद्रायणीच्या घाटावरती लोक घाटावरती संडास करतात. प्रशासनाचं कम्प्लिटली दुर्लक्ष आहे. इथंच मासे पकडले चाललेत, इथंच रिक्षा धुतल्या चालल्यात आणि वरनं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडनं तर सगळा मैला मिश्रित पाणी येतच आहे. हा पलीकडे एक बंधारा दिसतोय, त्या बंधाऱ्यातनं पाणी येतंय, तिथेही काही ठिकाणी फेसाळलेलं दिसतंय. आणि एकंदरीतच जर इंद्रायणीची पाण्याची परिस्थिती बघितली तर अतिशय प्रदूषित अशी आहे. जलपर्णी दिसते तुम्हाला इथे सगळी. बघा, ही सगळी जलपर्णी आहे. बघू शकतो.